नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. लवकरच नवरात्र उत्सव सुरू होणार आहे, तर नवरात्र उत्सवाच्या सर्वात आधी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्याकडे बऱ्याच घरांमध्ये उपवास केले जातात, तर आज आपण उपवासाचा पहिला पदार्थ म्हणजे शेंगदाण्याची उसळ कशी बनवायची ते बघणार आहोत. चला झटपट याची रेसिपी बघूयात. तर मी इथे पाव किलो शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे व्यवस्थित निवडून घ्यायचे आहे. यात एखादा खराब शेंगदाणा असेल तर तो काढून टाकायचा आणि यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं आहे आणि 3 ते 4 तासासाठी हे शेंगदाणे पाण्यामध्ये असेच आपल्याला भिजवत ठेवायचे आहे. हे बघा, एक 4 तास झाले आहे, शेंगदाणे छान भिजले, तुम्ही बघू शकतात. आता यातलं एक्स्ट्राचं पाणी आपण काढून टाकूयात. एका चाळणीमध्ये निथळत ठेवायचे. त्यानंतर आता एका कढईमध्ये आपण 1 चमचा तेल घेतला आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही साजूक तूपसुद्धा या ठिकाणी वापरू शकतात. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकायचा आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता आपण यामध्ये भिजवून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आहे. मीडियम फ्लेमवर एखाद्या मिनिटासाठी हे शेंगदाणे परतवून घ्यायचे आणि मग यामध्ये पुरेसं शिजण्याकरता पाणी टाकायचं आहे. साधारण 1 ते 1.5 कप इतकं मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. यावर झाकण ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये उघडून आपल्याला याला चेक करून चाळत राहायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, मध्ये मध्ये मी असं 3 ते 4 वेळेस हे झाकण उघडून याला चाळून घेतलं आहे. यातलं बऱ्यापैकी पाणी आता आटलं आहे. यामध्ये आता आपण अर्धा कप ओल्या नारळाचा चव टाकायचा आहे, 1 चमचा लाल तिखट आणि ही शेंगदाण्याची उसळ बाधू नये यामुळे पित्त होऊ नये म्हणून यामध्ये 3 ते 4 आमसुलाचे तुकडे टाकायचे आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा साखर. साखर आवडत नसेल तर स्किप केली तरीही चालेल, पण यामध्ये आमसूल जरूर टाका, यामुळे पित्त होत नाही. तर याला छान मिक्स करायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला ही शिजवायची आहे. बघा, जर तुम्हाला अशी कढईमध्ये ही करायची नसेल तर तुम्ही सरळ कुकरमध्ये सुद्धा ही उसळ शिजवून घेऊ शकतात. तुम्ही मीडियम टू लो फ्लेमवर याला 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेऊ शकतात. कुकरमध्ये छान मऊसूद शिजून ही तयार होते. तुम्हाला जास्त शिजलेली उसळ आवडत नसेल तर तुम्ही कढईमध्ये जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.